maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
मी संयम ठेवल्यामुळे आज तिसऱ्यांदा निवडून आलेलो आहे. याचं सगळं श्रेय माझ्या सहकाऱ्यांना, भोसरी विधानसभेतील सुज्ञ नागरिकांना देत आहे. भोसरीचे आमदार महेश लांडगे तिसऱ्यांदा भोसरी विधानसभेतून निवडून आलेले आहेत आणि यावेळी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. निवडून आल्यानंतर आमदार महेश लांडगे यांनी पत्रकारांशी संवाद साधताना माझा संयम आणि सुज्ञ नागरिकांमुळे मी निवडून आल्याचं त्यांनी सांगितलं आहे.
याचे श्रेय नेमकं कुणाला द्याल? तिसऱ्यांदा हॅट्रिक झाली आपली.
विजयाचं श्रेय आमच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना, माझ्या मतदारसंघातल्या सर्व सुज्ञ नागरिकांना, सगळ्या मतदारांना माझं हे राहील. कार्य माझ्या सहकाऱ्यांनी जे माझ्यासाठी परिश्रम घेतले आणि जो काय म्हणू, संयम दाखवला, त्याच्यामुळं माझी विजय आज तिसऱ्यांदा भोसरी मतदारसंघातून मी साजरा करतो.
काय महायुतीला आपल्याला मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा आहे भोसरीकरांची.
प्रभू श्री रामाची कृपा काय आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र 18 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.